स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
मनोज जरांगेंच्या मोर्चावर माजी खासदार विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत विनायक राऊत.
आज पहाटेच मनोज जरांगे यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचं जे महासागर आझाद मैदान आणि मुंबईमध्ये जो आलेला आहे ते पाहिल्यानंतर सध्याच्या राज्यकर्त्यांना त्याच्यावर थातुरमातुर उत्तर काढून जमणार नाही, एक ठोस निर्णय घ्यावाच लागेल. आणि आरक्षणाचे जे विषय जे आहे, ज्या पर्याय मर्यादा वाढवण्याची जी गरज आहे ते मर्यादा वाढवण्याची जबाबदारी राज्य सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण करावी. पण आज ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम त्या राज्य सरकारने केलं, महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रातल्या राज्य सरकारने केलं, त्याचं त्याचंच जबरदस्त चोख उत्तर आज मुंबईतल्या मराठा समाजाच्या एकजुटीने दिलेलं आहे. तर भविष्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, पण कुणबी मराठा याच्यामध्ये भांडणं न लावता एक चांगल्या पद्धतीने तोडगा काढण्याची आवश्यकता आहे आणि तो सर्वस्वी अधिकार लोकशाहीमध्ये संसदेला दिलेला आहे, त्याच्या मार्गाने मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी माझी म्हणणं आहे. एक हजार एक टक्के ज्या पद्धतीने लोकांची ताकद त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभी राहिलेली आहे ते पाहिल्यानंतर सरकारला मनोज जरांगेंना यशस्वी करावंच लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.